C S M T स्थानकावरील कर्मचाऱ्यांच्या आंदोलनानं तीन प्रवाशांचा बळी घेतला. या आंदोलनामुळे मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झाल्यानं काही प्रवासी हे रेल्वे ट्रॅकवरून जात असताना ही दुर्घटना घडली आहे. अंबरनाथ जलद लोकलनं या प्रवाशांना धडक दिली, त्या तीन प्रवाशांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये एक महिला आणि तीन पुरुषांचा समावेश आहे. मध्य रेल्वेच्या कर्मचाऱ्यांच्या आंदोलनाचा फटका, नाहक फटका हा मुंबईतल्या लोकलच्या प्रवाशांना बसलाय. बघा कुठं अपघात घडलाय ते आपण तुम्हाला ठिकाण आम्ही दाखवतोय. एकीकडे रे-, रेल्वे प्लॅटफॉर्मवर किती गर्दी उसळली ते बघा, आणि दुसरीकडे जिथं ही दुर्घटना घडली, जिथं अंबरनाथ फास्ट लोकलला धडक दिली ते ठिकाण तुम्ही बघताय. इथेच चार प्रवाशांना लोकलनं धडक दिली, त्यामध्ये तीन जणांचा मृत्यू झालेला आहे. तीन जणांमध्ये एका महिलेचा समावेश आहे. मध्य रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनानं तीन प्रवाशांचे बळी घेतलेले आहेत. कर्मचाऱ्यांनी हे अचानक आंदोलन पुकारलं. C S M T स्थानकावर हे आंदोलन होतं. मुंब्रा दुर्घटना जी काही महिन्यांपूर्वी झाली होती त्यामध्ये काही प्रवाशांचा मृत्यू झाला होता. त्या प्रकरणी दोन अभियंत्यांवर गुन्हा दाखल झाला आणि त्यामुळे कर्मचाऱ्यांनी हे आंदोलन पुकारलं होतं आणि अचानक हे आंदोलन पुकारलं आणि त्यामुळे रेल्वे
चाकरमान्यांना बसला होता. मोठ्या प्रमाणात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल परिसरातून कल्याण डोंबिवली असेल, ठाणे असेल, उल्हासनगर असेल, बदलापूर असेल किंवा या ज्या विविध भागांमध्ये जाणारे प्रवासी होते या सर्व प्रवाशांना या आंदोलनाचा मोठा फटका बसला होता. मात्र घरी जाण्याची वेळ झाल्यामुळे जे आहे ते चाकरमानी मोठ्या प्रमाणावरती साधारणपणे दीड ता दीड तासापेक्षा अधिक काळ ह्या रेल्वे सेवा खंडित झाल्या होत्या आणि याचा फटका मोठ्या प्रमाणावर जो तो प्रवाशांना बसला आणि यामुळे अनेक प्रवासी जे ते आपल्या घराकडे जाण्यासाठी चालत निघाले असताना सँडहर्स्ट रोड परिसरामधील जे स्थानक आहे या स्थानक परिसरामध्ये तीन प्रवाशांना जे आहे ते एका गाडी बदलापूर लोकलने या ठिकाणी धडक दिली आणि या धडकेमध्ये कर्मचाऱ्यांना चारही कर्मचारी जागीच त्यांचा मृत्यू जखमी झाले. त्यांना जवळच्या जे जे रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं, मात्र त्या ठिकाणी दोन प्रवाशांचा मृत्यू झाल्याची माहिती या ठिकाणी माहिती समोर आलेली आहे. मात्र आता रेल्वे सेवा जरी सुरू झाली असली तरी अद्यापही काही अनेक गाड्या ज्या आहेत त्या रद्द करण्यात आल्या होत्या आणि यामुळे आता लोकल सेवा जरी वाहतूक सुरू झाली असली तरी याचा जे प्रवासी होते या प्रवाशांना घर घरी जाण्यासाठी मात्र आता विलंब होत आहे आणि कुठेतरी ज्या रेल्वे सेवा रद्द झाल्या होत्या याचाच भार आता जो आहे तो उर्वरित ज्या चालू झालेल्या रेल्वे सेवा आहे यामध्ये मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्याचं पाहायला मिळतं. अनेक प्रवासी दादर स्थानक असेल, भायखळा असेल की या स्थानकाकडून C S M T स्थानकाकडे जाताना पाहायला मिळतात आणि यामुळे C S M T स्थानकामधील प्रवासी देखील मोठ्या प्रमाणावर गर्दी करताना पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन अरविंद कुलकर्णीसह मी Sanjay Gadde, Saam T V news, Mumbai.
दुर्घटना घडली तिथला रिपोर्ट आपण पाहिला. आमचे प्रतिनिधी संजय गडदे यांनी हा रिपोर्ट घेतला होता. आपण हे दोन दृश्य बघतोय की जिथे ही दुर्घटना घडली, जिथे अंबरनाथ फास्ट लोकलनं प्रवाशांना धडक दिली, जे रेल्वे ट्रॅकवरून जात होते तिथला आपण रिपोर्ट पाहिला. दुसरीकडे रेल्वे प्लॅटफॉर्मवर गर्दी झालेली आहे, कारण दीड तासमुळे मध्य रेल्वे विस्कळीत झाली होती, त्यामुळे मोठ्या प्रमाणात रेल्वे प्लॅटफॉर्मवर प्रवाशांची गर्दी उसळली आहे.